नमस्कार मैत्रिणींनो, मी नूतन, तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओत खूप स्वागत. दिवाळी असेल, वाढदिवस असेल किंवा इतर कोणतेही मंगल प्रसंग, पूजेच्या ताटात पेढे हे हवेच. तर त्याचसाठी आज आपण हलवाई स्टाईल पेढे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. बऱ्याच वेळेस आपण हलवाईवरनं पेढे आणतो, पण ते मिलावटी असतील की काय अशी आपल्याला भीती वाटत असते. तर आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने गोल गरगरीत आणि अगदी हलवाईलाही मागे टाकेल असे घरच्या घरी सोप्या पद्धतीने पेढे बनवणार आहोत. आणि अशा प्रकारे जर बॉक्सच्या पॅकिंगमध्ये जर तुम्ही पेढे घरच्यांना देखील दिले तरी घरचेसुद्धा सांगू शकणार नाही की हे तुम्ही घरच्या घरी बनवलेले आहेत. चला तर मग अगदी सोपी आणि झटपट होणारी पेढेची रेसिपी सुरू करूया. पण अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता सगळ्यात आधी तर गॅसवर जाड बुडाचं आणि अशा प्रकारे पसरळ भांडं घ्यायचं आहे. आता त्यात दूध टाकायचं आहे आणि इथे पेढ्यांना शाईन यावी यासाठी मी गाईचं तूप वापरलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि असंच उकळू द्यायचं आहे. आता इथे आपल्या दुधाला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता या स्टेजवर गॅस बंद करायचा आहे आणि यानंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. आता गॅस बंद करून यात मी मिल्क पावडर टाकणार आहे. आता इथे तुम्हाला पेढे किती हवे त्यानुसार मिल्क पावडर कमी किंवा जास्त करताय. आता आपण हे जे प्रमाण घेतलेलं आहे याने साधारण मीडियम साईजचे 20 पेढे तरी तयार होतात. जर तुम्हाला कमी हवे असतील तर कमी मिल्क पावडर घेतली तरीही चालेल. आता गॅस बंदच असताना हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यात गुठळ्या व्हायला नको म्हणून याच्या गुठळ्या मोडून अशा प्रकारे स्पॅच्युलाने मी दाबून दाबून गुठळे याच्या पूर्णपणे काढून घेणार आहे. जर असं करताना तुम्हाला वाटत असेल की थोडंसं दूध कमी आहे तर 1-2 चम्मच तुम्ही दूध अजून वाढवू शकताय. दुधाचं प्रमाण अगदी बेताने घ्यायचं आहे, कारण हे मिश्रण आपल्याला खूप पातळ करायचं नाही आहे. आता व्यवस्थित यातल्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि अशा प्रकारे स्पॅच्युलाने मी व्यवस्थित सगळ्या गुठळ्या काढून घेणार आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय गुठळ्या आपल्या पूर्णपणे गेलेल्या आहेत, व्यवस्थित आपलं मिश्रण एकत्र झालेलं आहे. आता यानंतर गॅस चालू करायचा आहे आणि गॅस चालू केल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय शाईन खूप छान आलेली आहे. आता यानंतर यात पिठी साखर टाकायची आहे. मिक्सरमध्ये आपली जी अख्खी साखर आहे ती मी दळून घेतलेली आहे आणि ही पिठी साखर आता यात टाकायची आहे. आता पिठी साखरमुळे याला पाणी सुटणार आहे. आता पाणी सुटल्यामुळे आपलं मिश्रण आता परत थोडंसं पातळ होणार आहे. यासाठी आता कमी गॅसवरच हे कंटिन्यू अशा प्रकारे स्पॅच्युलाने हलवून 4 ते 5 मिनटं तरी परतवून घ्यायचं आहे. आपल्याला हे मिश्रण थोडंसं घट्ट करायचं आहे.
गॅस अगदी कमीच ठेवायचा आहे, मीडियम किंवा फुल अजिबात करायचा नाही. आता इथे तुम्ही बघू शकताय साधारण 5 मिनिटांनंतर आपलं मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे अशा प्रकारे. आता गॅस बंद करायचा आहे आणि आता हे मी एका प्लेटमध्ये काढून फ्रीजमध्ये 1.5 किंवा 2 तास तरी तसंच ठेवणार आहे. आता इथे साधारण 2 तास झालेले आहे. फ्रीजमधून मी अशा प्रकारे आपलं मिश्रण काढून घेतलेलं आहे. आता यानंतर आपण पेढे बनवायला घेणार आहोत. त्यासाठी इथे मी आपला चमच्याने थोडासा गोळा घेतलेला आहे आणि या अशा प्रकारे हातावर गोलाकार पेढा वळून घेणार आहे. आता पेढा तुम्हाला कोणत्या साईजचा हवा आहे त्यानुसार इथे मिश्रण घ्यायचं आहे. मी इथे साधारण मीडियम साईजचे पेढे केलेले आहेत आणि त्यासाठी मी एवढं मिश्रण घेतलेलं आहे. आता पेढा व्यवस्थित गोलाकार करून त्याला मध्यभागी प्रेस करून घ्यायचं आहे. आता अशाच प्रकारे मी दुसरा पेढा देखील बनवून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय अजिबात हाताला चिकटत नाही आपलं मिश्रण आणि तुपामुळे त्याला खूप छान शाईन देखील आलेली आहे. आता अशा प्रकारे पेढा वळून त्याला मध्यभागी अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं आहे. आता असेच मी इतर पेढे देखील वळून घेणार आहे. आता इथे साधारण आपले 19 ते 20 पेढे तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आता हलवाईसारखं थोडे अजून छान दिसावे म्हणून यावर मी बदामाचे असे बारीक जे काप आहेत ते काप लावून घेणार आहे. आता पूर्ण पेढ्यांना मी अशा प्रकारे काप लावून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान शाईन आलेली आहे आणि दिसायला तर अप्रतिम दिसत आहे. अतिशय गोलाकार आणि मस्तपैकी असे आपले हे घरच्या घरी हलवाईसारखे पेढे तयार झालेले आहेत. तुम्हाला एक पेढा मी तयार तोडून दाखवते. अतिशय मऊ असे आपले हे पेढे झालेले आहेत आणि घरच्या घरी बनवल्यामुळे यात मिलावटीचा प्रश्नच येत नाही. अशा प्रकारे बॉक्समध्ये पॅकिंग करून तुम्ही अगदी कोणत्याही कार्यक्रमाला हे पेढे वापरू शकताय. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना देखील नक्की शेअर करा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीत. तोपर्यंत टेक केअर अँड बाय.